आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वतीने मी हार्दिक स्वागत करेन. हे जे तुमचे एक साथीदार इथे माहिती संपूर्ण देत होते, ही माहिती मी गेले तीन वर्ष जे मुख्यालय आमचं आदरणीय एकनाथराव शिंदेजी हे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हापासून बाळासाहेब भवन हे जे काही शिवसेनेचं मुख्यालय आहे, जिथून एकनाथ शिंदेजी आपल्या सरकारचा आणि पक्षाचा गाडा हाकत होते, तिथे मी दररोज तुमच्यापैकी अनेक हजारो लोकांना भेटलेलो असेल. तुम्हीच काय, तुमच्यासारखे अनेक इतर आंदोलक याच मैदानात बसलेले माझ्याकडे अनेकदा येऊन गेलेले आहेत. तेव्हा तुम्हा सर्वांची व्यथा काय असते हे मला अतिशय उत्तमरित्या ठाऊक आहे.
जी व्यथा गेले
तेव्हा यांच्याकडून कित्येक दिवस आपण सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न इथे करत आहात. तुमच्या हिमतीची जेवढी दाद द्यावी तेवढी कमीच आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण ही योजना जेव्हा सुरू केली मागील सरकारने, त्यावेळेस त्यांचा हेतू हाच होता की या राज्यामध्ये जे जे काही सुशिक्षित युवक आहेत आणि त्यांची या योजनेद्वारे त्या योजनेचे फायदे घेण्याची इच्छा आहे, त्यांनी या योजनेमध्ये सामील व्हायचंय.
भारतीय ना सर, मी बाळापूर तालुका सचिव वंचित बहुजन आघाडी भारत.
सरकारतर्फे जे काही अनुदान त्यांना देण्यात येणार होतं शिक्षण घेण्याकरता ते सरकारने सुरू केली. अतिशय चांगली योजना ही आहे आणि ही योजना भविष्यामध्ये बंद पडू नये या योजनेद्वारे प्रशिक्षण घेतल्यानंतर त्या त्या कंपनीमध्ये जे प्रशिक्षित विद्यार्थी असतील आणि त्यांची तिथेच काम करण्याची इच्छा असेल, त्यांच्या इच्छेला अनुसरून आणि मॅनेजमेंटच्या इच्छेला अनुसरून त्यांना तिथेच नोकरी द्यावी जावी, ही सरकारची त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांची भावना होती आणि अजून सुद्धा आहे.
व्हिडिओ आहे, चालू ठेवा बस, मी आलोच त्याला भेट.
तेव्हा जी तुमची इच्छा आहे ती ऐकून घेण्याकरता ही इच्छा वरच्या दरबारी माहीत नाही असं नाहीये, परंतु सरकार त्याच पक्षांचं आलेलं आहे, परंतु काही बदल आतमध्ये झालेले आहेत, खुर्च्यांची अदलाबदल झालेली आहे. ज्याप्रमाणे एकनाथ शिंदेजी म्हणतात आणि देवेंद्र फडणवीस यांनी ज्याप्रमाणे बोलून दाखवलं की हमारे अंदर में सिर्फ खुर्चियों की अदला बदल हुई है, सरकार वही है, हम जो योजनाएं हमने शुरू की थी वो सारी योजनाएं हम आगे बढ़ाने के लिए हमेशा तत्पर है और रहेंगे भी. फक्त प्रश्न हा आहे त्याच्यामध्ये की प्रत्येक विभागाला ठराविक जे जे काही आर्थिक नियोजन करायचं असतं ते नियोजन त्या त्या विभागाला करून या योजना भविष्यामध्ये बंद पडू नयेत. भविष्यामध्ये जो शब्द मागील सरकारने दिला होता तो सर तो शब्द तसाच पुढे सुद्धा चालू राहावा आणि या राज्यामधील प्रत्येक नागरिकापर्यंत, प्रत्येक युवा प्रशिक्षणार्थीपर्यंत आणि प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत या योजना तशाच सुरू राहाव्यात आणि भविष्यात सुद्धा नवीन नवीन लाभार्थी त्याच्यामध्ये जोडले जावेत, ही सरकारची भावना आजही आहे. आणि याच्याकरताच त्यांनी आपलं म्हणणं पुनश्च एकदा ऐकून घेण्याकरता इथे मला पाठवलेलं आहे. तुम्हा सर्वांचा हा जोश आहे, तो जोश असाच बरकरार राहिला पाहिजे, कारण एकीचे बळ जे असतं, जोपर्यंत आपण एकत्रित आहात, एकीने लढा देत आहात, तोपर्यंत कुणीही तुम्हाला हरू शकत नाही, हेच सांगण्याकरता मी आलेलो आहे. आणि तुमची ही जी काही इच्छा आहे ती सरकार दरबारी मी आता नेऊन मांडणार आहे. उद्या याच्यावरती एकनाथ शिंदेजी यांच्याबरोबर आमची बैठक होत आहे. तुमच्यामधील काही प्रतिनिधी मला वाटतं आता मन-, या विधान भवनमध्ये गेले आहेत लोढा साहेबांबरोबर बोलण्याकरता, पाटील साहेब वगैरे, तर काही हरकत नाही. जे मी पाहिलं जे मी पाहिलं आणि जे मी ऐकलं ते मी सर्व काही माझ्या परीने मांडायचा प्रयत्न कर-, करणार आहे. अनेकदा मी तुमच्याशी भेटलेलो, मला आठवतंय तुमच्यापैकी अनेक विद्यार्थी मला येऊन बाळासाहेब भवनमधून दररोज भेटून जात असतात. तुम्ही सुद्धा आहात, इतरही सुद्धा आंदोलक आहेत. त्या प्रत्येकाचं म्हणणं जातीने ऐकून घेण्याचं काम मी नेहमीच करत असतो, या पुढे देखील करत राहणार. आणि माझी मनापासून इच्छा आहे की या सरकारने युवा प्रशिक्षणार्थींना जो काही शब्द दिलेला आहे तो शब्द शेवटपर्यंत निभावलाच पाहिजे.